नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा जर तुम्ही अभ्यास केला असेल तर तुम्हाला अनेक दंतकथा देखील तुम्हाला ऐकायला तुमच्या वाचनात आल्या असतील. मित्रांनो, त्यापैकी एक प्रसिद्ध असणारी दंतकथा म्हणजे मुघल साम्राज्याचे जे घोडे होते ते घोडे जर का पाणी पित नसतील तर त्यांचे जे कोणी घोडस्वार असतील ते त्यांना म्हणायचे, अरे तू पाणी क्यों नहीं पी रहा है, इस पानी में क्या तुझे संताजी और धनाजी दिख रहा है? मित्रांनो, ह्याचाच अर्थ की संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव हे आपल्या मराठा साम्राज्याचे दोन मोठे धुरंधर यांची दहशत मुघल साम्राज्यांच्या घोड्यांवरती देखील बसली होती. अशी एक दंतकथा किंवा अशी एक आख्यायिका तुम्ही आतापर्यंत ऐकली असेल, वाचली असेल. मित्रांनो, त्यांच्यापैकीच एक असणारे सरसेनापती संताजीराव घोरपडे यांच्या समाधी स्मारकाचं दर्शन घ्यायला आपण आलो आहोत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या नरसिंहवाडी म्हणजे दत्त भगवान नरसिंह भगवान यांचे जे नरसिंहवाडी नरसोबाची वाडी हे जे देवस्थान आहे त्या देवस्थानापासून अगदीच जवळ केवळ दोन ते तीन किलोमीटर चार किलोमीटर अंतरावरती Kurundwad नावाचं गाव आहे. त्या Kurundwad गावा नावाचं हे जे गाव आहे त्या गावाच्या इथून जी नदी वाहते त्या नदीच्या काठावरती, नदीवरती असणाऱ्या घाटावरती ही संताजी घोरपडे यांची समाधी इथे असलेली आहे. या समाधीचं दर्शन घ्यायला मित्रांनो आज आपण आलो आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा होते तेव्हाच संताजी घोरपडे हे मराठा साम्राज्याच्या सेनेमध्ये रुजू झाले होते. मात्र त्यांची कारकीर्द खास करून सुरू झाली ती छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये. छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना आपल्या मराठा साम्राज्याच्या सेनेचे सरसेनापतीपद बहाल केलं होतं. आणि जेव्हा औरंगजेब हा महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत होता त्यावेळी कर्नाटकमधली कितीतरी महत्त्वाची ठाणी जिंकण्याचं, तिथे तिथे तिथून खंडणी वसूल करण्याचं काम हे संताजी घोरपडेंनी केलं होतं. मित्रांनो, आता जो हुबळी, धारवाड, कित्तूर, बेळगाव हा जो प्रांत आहे तिथपासून ते अगदी बेलूरपर्यंत अशी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकामध्ये संताजी घोरपडे यांनी आपला पराक्रम गाजवला होता. मित्रांनो, संताजी घोरपडेंच्या पराक्रमाचा एक सर्वोच्च बिंदू म्हणून आपण म्हणू शकतो की जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये तुळापूर या ठिकाणी औरंगजेब, साक्षात मुघल बादशाह औरंगजेबची छावणी पडली होती आणि त्यावेळा मुघल बादशाह औरंगजेबच्या छावणीवरती संताजी घोरपडेंनी हल्ला केला होता. मित्रांनो, त्या औरंग्याचं नशीब बलवत्तर म्हणावं लागेल की तो त्या हल्ल्यामध्ये वाचला. मात्र ज्या छावणीमध्ये, ज्या तंबूमध्ये स्वतः औरंगजेब बादशाह मुक्कामी होता त्या तंबूच्या वरती जो एक सोन्याचा कळस, जो एक मंदिर सोन्याचा कळस जो चढवला होता त्या सोन्याचे कळस कापून संताजी घोरपडे कापून घेऊन गेले होते. मित्रांनो, साक्षात मुघल बादशाह औरंगजेबाचं नाक कापल्या कापल्यासारखी ही एक घटना आहे की मुघल बादशाह औरंगजेब जिथं त्याची हजारोंच्या संख्येने, लाखोच्या संख्येने असणारी सैन्याची छावणी, त्या छावणीच्या मधोमध एका आलिशान टोलेजंग अशा शामियानामध्ये एका तंबूमध्ये विश्राम करणारा तो स्वतः, त्याचं अर्ध्या आशिया खंडावरती ज्याचं साम्राज्य आहे तो मुघल बादशाह औरंगजेब, आणि त्याच्या छावणीवरती हल्ला करून त्याला मारण्याचा प्लॅन संताजी घोरपडेंचा होता. मात्र नशिबाने तो वाचला. मात्र त्यांच्या छावणीवरती असणारे सोन्याचे कळस कापून नेण्याचा पराक्रम हा संताजी घोरपडेंनी केला होता.
मित्रांनो, आपल्या मराठा साम्राज्यामध्ये असणाऱ्या या एका अशा धुरंधर व्यक्तीच्या समाधीच्या दर्शनासाठी आपण आलो आहोत. त्यामुळे तुम्हाला देखील विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या नरसिंहवाडी या देवस्थानाला अनेक लोक येत असतात. मात्र नरसिंहवाडीपासून अगदीच जवळ, अतिशय जवळच असणाऱ्या ह्या एका मोठ्या योद्ध्याच्या, एका धुरंधर व्यक्तीच्या समाधीच्या समाधी स्थळाच्या दर्शनाला आपल्यापैकी अनेक जणांनी इथे यावं, या समाधी स्थळाचं दर्शन घ्यावं, हीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.